मंडळी,
चला तर आज बनवूया पुरी भाजी. तर ही पुरी गव्हाची किंवा मैद्याची नाही आहे, तर आज आपण बनवणार आहोत वाटाण्याची पुरी. त्यासाठी एक वाटी वाटाणे सोलून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 2 3 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि ओवा आपल्याला ॲड करायचा आहे. क्रश करून मी टाकलेला आहे, तरी मिक्सरवर तो बारीक होत नाही. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता 3 गव्हाच्या वाट्यास मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्या घरी जशी लोक असतील खायला त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर 3 वाटी गव्हाला मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण वाटाण्याची पेस्ट बनवलेली आहे ती टाकायची आहे आणि थोडं थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता त्याच्यामध्ये गरम मसाला आणि हळद ॲड करून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ती व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. तर हे अगदी घट्टही नाही मळायचे आणि अगदी पातळही मळायचं नाही आहे. तर आपण छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण याला रेस्ट करायला ठेवूया. चला तर मग आता भाजीची तयारी करूया. आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. आणि आता एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 2 मीडियम साईज कांदे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. याची सुद्धा पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून आपल्याला मोहरी टाकायची आहे. ती तडकली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये 2 ते 3 आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. तर मिरच्यांमुळे भाजीला छान चव येते. तर मिरची टाकून हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण बनवलेली होती कांदा टोमॅटोची पेस्ट ती टाकायची आहे आणि तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. हे मसाला भाजण्यासाठी मीठ मदत करेल आपल्याला. मीठ टाकलं की मसाला पटकन भाजला जातो. तर मीठ टाकून आपण बघा भाजून घेतलेला आहे. आता तेल व्यवस्थित छान सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये घरात आता तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकायचे आहेत. तर माझ्याकडे घरचा कांदा लसूण मसाला असतो, त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता, गोडा मसाला, हळद, थोडासा गरम मसाला आणि चवीपुरता गूळ टाकलेला आहे. गूळ तुम्ही स्किप करू शकता, पण टोमॅटोचा आंबटपणा जाण्यासाठी मी गूळ टाकलेला आहे, तुम्ही स्किप करू शकता. तर आता हा मसाला बघा छान भाजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बटाटा स्मॅश करून टाकायचा आहे. ॲक्च्युली बटाट्याचीच भाजी आहे, पण वाटाण्याचा सीझन आहे, भरपूर वाटाणे आहेत म्हणून मी थोडेफार वाटाणे टाकलेले आहेत, कारण आपली पुरीसुद्धा वाटाण्याचीच आहे. तर छान असं मस्त आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्याआधी एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बघा, आपल्याला आता भाजीमध्ये कोथिंबीर पेरायची आहे आणि थोडीशी एक 5 ते 7 मिनिट भाजी ठेवायची आहे. बघा, छान भाजी तयार झालेली आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे, वास मस्त येत आहे. तर आता चला, आता पुरीची तयारी करूया. तर आपल्याला छोटे छोटेसे गोळे बनवून घ्यायचे आहेत. लहान मुलं असतील घरात तर एकदम छोटे छोटेसे वेगवेगळ्या आकाराचे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर मी आधी गोल गोल पुऱ्या लाटून घेत आहे मोठ्या मंडळींसाठी, आणि लहान मुलांसाठी तुम्ही छोट्या छोट्या आकाराच्या, जशा आपण पाणीपुरीच्या पुऱ्या बनवतो तशा छोट्या छोट्या पुऱ्या सुद्धा बनवू शकता. त्यासुद्धा मी बनवलेल्या आहेत बघा. तर आता सगळ्या मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये कडक तेल गरम केलेलं आहे आणि मंद आचेवर आता ह्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघा, छान अशी पुऱ्या फुगायला लागलेल्या आहेत आणि सुंदर असा वाससुद्धा घरामध्ये सुटलेला आहे. छान पुऱ्या झालेल्या आहेत सगळ्या. आणि माझ्या मुलीसाठी मी छोट्या छोट्या पुऱ्या बनवण्यासाठी मी चपाती लाटून घेत आहे. आता त्या लाटलेल्या चपातीवर आपल्याला छोटे छोटेशा कशाच्या तरी आकाराने एखादी छोटी वाटी घेऊन आपल्याला छान छान आकार द्यायचे आहेत. आणि बघा, छोट्या छोट्या छान पुऱ्या झालेल्या आहेत. तर वाटाणे फ्रोझन कसे बनवायचे, कसे स्टोअर करायचे वर्षभरासाठी, त्याचा व्हिडिओही मी टाकलेला आहे. आणि ह्याच वाटाण्याच्या आपण 20 ते 25 रेसिपीज बनवणार आहोत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. छान रहा. Thank you. Bye bye.